छत्रपती Sambhajinagar या ठिकाणी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे यांच्या शांतता संवाद रॅलीचे नियोजन सिडको बस स्टँड येथून होणार असल्यामुळे जिल्ह्यातील विविध भागांतून समाजसेवक मनोज पवार यांच्याकडून उत्तम नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी मराठा समाजाच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात असे त्यांनी सांगितले आहे.
जय शिवराय. सकल मराठा समाजाचे आज सकाळ आठ वाजेपासून कन्नड व सोयगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वच मराठा मावळे या ठिकाणाहून संभाजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जात आहेत आणि प्रत्येक जण काहीतरी आशा घेऊन त्या ठिकाणी जात होते. प्रचंड अशी घोषणा, त्यांच्यात उत्साह होता. या सरकारने मनोजदादा जरांगेच्या ह्या योद्ध्याला, या मराठा मावळ्यांच्या क्रांती मोर्चांना खरोखरच या सरकारने या ठिकाणी कुठेतरी नोंद घ्यावी व लवकरात लवकर या मराठ्यांना व या मावळ्यांना लवकरात लवकर त्यांची मनातील इच्छा, त्यांचं आरक्षण त्यांना प्राप्त व्हावा, असे मी या ठिकाणी सर्व मराठा बांधवांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय शिवराय.